आज आपण अशा एका घटनेबद्दल बोलणार आहोत जी ऐकून कोणाचंही मन हलवून टाकेल. आनंदाचा क्षण दुःखास कसा बदलतो, नियती किती क्रूर असते याचं हे भयानक उदाहरण आहे. विरार पूर्वच्या विजयनगर परिसरात सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रात्री अकरा पंचेचाळीसच्या सुमारास विजयनगरमधील रमाबाई अपार्टमेंटचा काही भाग अचानक कोसळला. ही इमारत अनेक वर्षापूर्वी बांधलेली असून ती पूर्णपणे गंभीर अवस्थेत होती गेल्याचं स्थानिक सांगतात. पावसाळ्यामध्ये भिंतीमध्ये पाणी जे जिरत असतं, त्याचबरोबर गळती, तडे अशा समस्या होत्या. त्या रात्री अचानक एक भीषण आवाज झाला. लोक झोपेतून दडकून उठले. काही सेकंदातच धूळ, दगड, सिमेंटाचे तुकडे सगळीकडे पसरले. लोकांचा जीव घाबरला. कुणी जिन्यातून धावत सुटले तर कुणी ढिगाऱ्यात गाडले गेले. ही घटना सर्वांसाठी भयानक होती. पण चौथ्या मजल्यावरील राहणारे ओमकार जोविल यांच्या कुटुंबाची कहाणी मन हलवून टाकणारी आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी त्यांच्या लाडक्या मुलीचा पहिला वाढदिवस होता. उत्कर्षा नावाच्या त्या चिमुकलीसाठी घरात खास सजावट केली होती. रंगीत फुले, लाईट्स, केक्स, त्याचबरोबर सर्व काही नातेवाईक, मित्र, परिवार संध्याकाळी जमले. केक कापण्यात आला, गाणी म्हटली, फोटो काढले. घरात एक वेगळंच समाधान होतं. रात्री अकरा वाजता पाहुणे निघून गेले. घर शांत झालं. आई वडील आणि मुलगी या तिघांनी दिवसभराचा आनंद संपवून विश्रांती घ्यायला सुरुवात केली. पण रात्री अक्का अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला काळाने घाला घातला. अचानक इमारतीचा काही भाग कोसळला. ढिगाऱ्याखाली संपूर्ण कुटुंब अडकलं. काही वेळातच बचाव पथकाने शोध सुरू केला. लहानगी उत्कर्षा आणि तिच्या आईचा मृतदेह बाहेर काढण्यात आला, पण वडील ओमकार अजूनही बेपत्ता आहेत. घटनास्थळी तातडीनं अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापक दल, त्याचबरोबर रात्रभरापासून सतत जे सी बी, क्रेन, कट्टरच्या साहाय्याने ढिगारे खोदण्याचं काम करण्यात आलं. ढिगाऱ्याखालून अजूनही आवाज येतो का, कोणी श्वास घेतंय का, हे ऐकण्यासाठी मशीन लावण्यात आली. बत्तीस तास उलटून गेल्यानंतरही ऑपरेशन सुरू आहे. अनेक लोक बाहेर काढण्यात आली, काही मृत अवस्थेत तर काही जखमी अवस्थेत. स्थानिक प्रशासनाने, पोलीस, अग्निशमन दल सतत प्रयत्न करत आहेत. मुख्यमंत्री आणि लोकप्रतिनिधींनी घटनास्थळी भेट घे देऊन मदतीच्या घोषणा केल्या आहेत. जखमींवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सामाजिक संस्थाही अन्न, पाणी, औषधं पुरवत आहेत. तरीही लोकांमध्ये प्रशासनाविषयी नाराजी आहे. जर इमारत धोकादायक होती तर आधीच कारवाई का केली नाही असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. लोकांचे जीव धोक्यात का घातले? कालपर्यंत त्यांच्यासोबत आपण हसत होतो, आज नाहीत, हा आक्रोश सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. संपूर्ण परिसर या दुर्घटनेमुळे हादरला आहे. काही जण प्रार्थना करत आहेत, अजून कोणीतरी जिवंत बाहेर येईल, चमत्कार होईल. सोशल मीडियावर मदतीचे आवाहन सुरू आहे, पण अजून काही या बिल्डिंगच्या खाली पंचवीस ते तीस लोक अडकलेली आहे आणि जवळजवळ चौदा ते पंधरा मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे. स्थानिक लोक चिंतेमध्ये आहे. ही बिल्डिंग पडल्यानंतर या बिल्डिंगमध्ये सर्व गोरगरीब लोक, कष्ट करणारी लोक होते. बरेच जणांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. त्यामुळे स्थानिक लोक सरकारवर आक्रोश करत आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.